पक्ष विश्वास ठेवून आज उबाठा गटामधून युवा सेनेचे दोन्ही जिल्हा प्रमुख रवी बडे आणि गजानन कदम हे आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून शिवसेनेमध्ये या ठिकाणी येत आहेत आणि येणाऱ्या 12 तारखेला नंदनवन या ठिकाणी संध्याकाळी यांचा सगळ्यांचा प्रवेश त्या ठिकाणी आहे. आणि मुख्यमंत्री साहेबावर विश्वास ठेवून, पक्षावर विश्वास ठेवून
नंद वर्षा बंगल्याच्या बाजूला.
बाजूला नंदनवन आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून यांनी या ठिकाणी प्रवेश करतायत. बीड शिवसेनेच्या वतीनं, बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं मी त्यांचा सगळ्यांचा आभार मानत आणि 12 तारखेला किमान आम्ही 300 ते 400 गाड्या घेऊन पुन्हा एकदा मुंबईला या प्रवेशाच्या माध्यमातून जाणार आहे. आज महिला आघाडीच्या संगीता चव्हाण त्यांचं सुद्धा प्रवेश आहे, ते 5 मिनिटात येतीलच. पण 12 तारीख प्रवेशाची ठरलेली आणि संध्याकाळी 8चा टाईम नंदनवनला मुंबईमध्ये यांचा प्रवेश आहे. आणि यांच्याबरोबर अनेक पदाधिकारी आहेत. बाकी अजून काही विषय चालू आहेत, अजून इलेव्हन्थ आवरला अजून वाढ होईल त्यामध्ये. मग धारूर असेल, जिल्ह्यातले काही नगरसेवक असतील. आता 12 तारखेपर्यंत किती वाढ होती ते 12 तारखेला तुम्हाला लक्षात येईल, त्यावेळेस तुम्हाला आम्ही कळू कोणाकोणाचे प्रवेश झाले. म्हणून तुम्ही सगळे अचानक तुम्हाला पत्रकार परिषदेला बोलावलं आणि तुम्ही या ठिकाणी सर्वजण आलात, त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो. आता तुम्हाला काय विचारायचं विचारा.
कोण कोण उपस्थित राहणार आहे प्रवेशासाठी प्रमुख?
मुख्यमंत्री साहेब स्वतः आहेत, पक्षाचे सर्व नेते आहेत, सचिव आहेत.
सचिव.
म्हणजे पक्ष पदाधिकाऱ्यावर दबाव टाकायचा की माझं किती नातं उद्धव साहेबांशी घट्ट आहे, माझं किती नातं वहिनी साहेबांशी घट्ट आहे, आणि असा दबाव देऊन तर त्यांना सांगायचं तुमचं पद मी कोणत्याही टायमाला काढू शकते, तुम्ही सगळ्यांनी याद राखा, काम जर नाही केलं तर उद्याचा सामना तुम्ही वाचायचा. अशा पद्धतीने जर अंधारे मॅडम जर धमक्या देत असते तर मग 15-15 वर्ष काम करणाऱ्या लोकांची काय अवस्था असू शकेल. आणि राहिला विषय, मी वरिष्ठांना पण बोलले की मला कुठेतरी आता मराठवाड्यावर काम करायची संधी आहे, व्हायचं आहे. मी माझा ॲक्सेस आता महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या वतीने मराठवाड्यात आहे. अनेक जिल्ह्यामध्ये मी चांगल्या पद्धतीने दौरे केलेले आहेत आणि त्याची दखल महाराष्ट्राच्या महिला आयोगाला पण आहे आणि वरिष्ठ नेत्यांना सुद्धा आहे. मग फक्त अंधारे ताईंनी सांगायचं आणि आम्हाला पदं द्यायची नाही असा जर प्रकार असेल तर मग आमचं चीज काय होणार आहे, उद्याचं भविष्य आमचं काय असणार आहे? कारण की आमचे सुद्धा काही कार्यकर्ते आहेत बीड जिल्ह्यामध्ये, असा काही आमचा काही वर्ग आहे, त्या आम्ही जर आम्हालाच न्याय मिळत नसेल तर आम्ही त्या लोकांना काय न्याय देणार? आणि राहिली गोष्ट ह्या शिंदे साहेबाकडे येण्याचं कारण काय आहे? शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून जे त्यांनी क्रांतिकारी निर्णय घेतलेले आहेत, बसेसमध्ये महिलांना अर्धा तिकीट, तुम्हाला माहिती सगळ्यांना आनंदाचा शिधा. दुसरी गोष्ट वयोश्री योजना असेल, आता लाडकी बहीण अशी योजना असेल, जे एकनाथ शिंदे साहेबांनी जे निर्णय घेतले महिलांसाठी ते क्रांतिकारी निर्णय आहेत आणि त्या क्रांतिकारी निर्णयाचं अभिनंदन म्हणून आणि आमच्या महिला भगिनींसाठी एक ताकद म्हणून हा निर्णय मी या ठिकाणी घेतलेला आहे. हे काम करत असताना जी अंधार सेना ज्या जिल्हा प्रमुखावर आपण बघितलं अल्पवयीन मुलींसाठी ते अनेक त्याच्यावर गुन्हे दाखल झाले, आजही त्यांची भागीदारी अनेक जिल्ह्यामध्ये आहे आणि फक्त त्या पक्षाचं नाव वापरायचं, तिथल्या प्रमुखांचं नाव वापरायचं आणि आपला धंदा सर्रास चालू करायचा. आणि या ठिकाणी आमच्या ज्या महिला भगिनी आहेत बीड जिल्ह्यातल्या, त्यासाठी त्या पक्षामध्ये काम करण्यासाठी तयार नाही. उद्धव साहेबावर आमची अजिबात नाराजगी नाही, आदित्य साहेबावरही माझी अजिबात नाराजगी नाही. माझी नाराजगी आहे जिल्ह्यामध्ये काम करत असणाऱ्या, इंटरफेअर करणाऱ्या, ज्या स्वतःला उपनेता म्हणून घेणारी जी महिला आहे ती महिला वारंवार येऊन बीड जिल्हा माझा, मी बीड जिल्ह्याची, मला असं वाटतंय 15 वर्षाच्या काळामध्ये मी सुषमा अंधारेला कधी बीड जिल्ह्यात बघितलं नाही. किंवा मला त्यांनी एकही सांगावं की कोणत्या महिलेचा प्रश्न घेऊन सुषमा अंधारे लढल्या, कोणता मोर्चा केला, कोणती आंदोलनं केली, हे सुषमा अंधारेंनी पत्रकार परिषद घेऊन सांगावं. मी तरी सांगते की आम्ही किती आंदोलनं केली. बीड जिल्हा साक्षीदार आहे संगीता चव्हाणच्या कामाला. सतत 24 घंटे घरावर तुळशीपत्र ठेवायचं, दिवस रात्र महिलांच्या कामासाठी पळायचं. बीड जिल्हा झाला की ह्या जिल्ह्यात जायचं, त्या जिल्ह्यात जायचं, मराठवाडा पिंजून काढायचा. जर ह्याची दखल जर पक्षप्रमुख आणि आमचे नेते जर घेत नसतील तर माझ्यासारख्या तंड्यावरच्या पोरीचं भविष्य काय ह्याचा प्रश्न मला सगळ्यात मोठा वाटला. म्हणून मी जर मीच स्वतःला न्याय देऊ शकत नसेल तर ह्या माझ्या पाठीमागं बसणाऱ्या ज्या महिला पदाधिकारी आहेत त्यांना मी न्याय देऊ शकेल का? मग मला असं वाटलं की जे आदरणीय नीलमताई गोरे आहेत त्यांनी ज्यावेळेस मी महाराष्ट्र राज्य महिला वगैरे आले, उद्धव साहेबाकडे खऱ्या अर्थाने माझ्या कामाची पावती म्हणून उद्धव साहेबाकडे त्यांनी सर्वात प्रथम प्रश्न मांडला की बा तांड्यावरची मुलगी आहे, तांड्या वस्तीमध्ये काम करते, आंदोलन करते, मुंडन आंदोलन केलं, ऐतिहासिक मुंडन आंदोलन केलं, बेसरम मोर्चे काढले, लोकांना काळा फासले, आजही माझ्यावर 25-25 केसेस आहेत. आणि तुम्ही उपनेता करता कुणाला? भाषण मागून राशन मागणाऱ्या बाईला, जे बाई 50 आणि 100 रुपयावर भाषण करत होती त्या बाईला तुम्ही उपनेता देता. एखाद्या तुम्ही आमदारच्या पोरीला तुम्ही सचिव करता. मी असं सांगते की मी ज्यावेळेस पक्ष अडचणीत होता त्यावेळेस मी 12,500 सदस्य नोंदणी केली महिलांची. त्यावेळेस या संगीता चव्हाणकडे गाडी सुद्धा नव्हती. मी माझे काही कार्यकर्ते घेऊन टू व्हीलर घेऊन खेडोपाड्यात फिरले, तांड्या वस्त्यात फिरले. ना दादा तुम्ही त्यावेळेस होतात, तुम्ही सांगा मला महिलांची सदस्य नोंदणी केली की नाही केली. जर संगीता चव्हाण महाराष्ट्रातून 12,500 सदस्य नोंदणी केली असेल तर मला सुद्धा काहीतरी पावती असायला हवी.
सगळ्यात जास्त तिने केली.
तुमचा प्रश्न हाच असेल, ताई तुम्हाला उद्धव साहेबांनी एवढं दिलं, तुम्हाला तांड्यावरच्या मुलीला महाराष्ट्राचे महिला आयोग दिलं, त्याबद्दल मला शंका नाही आहे.
पण ज्या पदासाठी, ज्या कामासाठी तुम्ही मला निवडलं, त्या कामाची दखल आजपर्यंत शिवसेना भवनमध्ये घेतली का? कुणी मला विचारलं का? हा सुद्धा माझा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
पर्यंत तर आम्ही ते जाऊच शकत नाही, अशी परिस्थिती झाली.
म्हणजे आता अंधारे विरोध हा एकमेव कार्यक्रम राबवण्यासाठी आपण इथं सगळं करतोय का?
विरोध कार्यक्रम नाही. सगळ्यात मोठी अडचण आहे, जर संघटनात काम करू शकत नसेल तर बाकीचे काम करू शकत
तेवढंच म्हणजे तुम्ही संघटनात्मक विषयावरच सोडताय, असं काही फार जनतेचे प्रश्न आणले होते असं काही प्रकार नाही.
साहेब, आम्हाला पक्षात काम करत असताना ज्या वेळेला आम्ही व्यवस्थित पदावरती जर शाबूत राहिलो, स्थिर राहिलो तर आम्ही काम करू शकू ना.
तुम्हाला
स्टॅबिलिटी नावाचा प्रकारच आमच्याकडे नाही.
स्थिर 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 नव्हते म्हणूनच त्यांना निर्णय घ्यावा लागला.
आता दादा स्थिर स्थैर्य द्या त्यांना.
आणि स्थिर माणसाकडे आले ते.
दादा आता स्थैर्य द्या.